Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा 9th स्टँडर्डचा तुमचा जो algebra आहे, algebra चा सेकंड लेसन आपण स्टार्ट केलेला आहे की ज्या लेसनचं नाव आहे आपलं रिअल नंबर. सो स्टुडंट, आपण √2 आणि 3 कसं बघितलं की नंबर लाईनवरती दाखवायचं, त्या पद्धतीने आता आपल्याला बघायचं आहे √5, √6 आणि √7 हे नंबर लाईनवरती, हे जे इरॅशनल नंबर आहे हे नंबर लाईनवरती कसे शो करायचे हे आता आपण बघणार आहोत. आता हे शो करण्यासाठी तुम्ही पण माझ्यासोबत तुमचं कंपास सगळं साहित्य घेऊन बसा आणि माझ्यासोबत ड्रॉ करा, म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये ड्रॉ करायला सिम्पल जाणार आहे. सगळ्यात पहिले काय करणार आहोत आपण, फटाफट एक नंबर लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. नंबर लाईन कशी ड्रॉ करायची हे परत एकदा तुम्हाला एक्सप्लेन करण्याची गरज नाहीये. अशा पद्धतीने आपण ही नंबर लाईन ड्रॉ केली. ठीक आहे, त्याचा आपण एक ओरिजिन घेणार आहोत, इथे घेणार आहोत कारण हे पॉझिटिव्ह आहे म्हणून ह्याच साईडला येईल. ओरिजिन घेतला, त्याला आपण ओ नाव दिलेलं आहे आणि त्यानंतर 2 2 सेंटीमीटरचं घ्या, 3 3 सेंटीमीटरचं एक युनिट डिस्टन्स घ्या किंवा 1 सेंटीमीटरचं घेतलं तरी चालणार आहे. सो अशा पद्धतीने मी आता हे डिस्टन्स मोजून घेते. इथे हे डिस्टन्स मी मोजून घेतलेलं आहे 1 2 3. ठीक आहे, इथे मी 1, इथे 2 आणि 3 प्लॉट केले. याच पद्धतीने इकडे तुम्ही मायनस करू शकता. आता मायनस शो करण्याची काहीही गरज नाहीये कारण की आपल्याला ऑलरेडी प्लसच शो करायचे आहे, पण तरी पण मी तुम्हाला शो केलं आहे. आता आपल्याला √5 शो करण्यासाठी, √5 शो करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार तुम्हाला माहिती आहे. आपल्याला √2 वरती एक परपॅन्डिक्युलर ड्रॉ करावी लागणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण प्रोटॅक्टर घेऊया आणि 2 वरती आपण परपॅन्डिक्युलर ड्रॉ करूया. आता 2 वरतीच का परपॅन्डिक्युलर ड्रॉ केली याचं पण मी तुम्हाला रिझन सांगणार आहे. ठीक आहे, मग इथे टाकलं, नंतर 90 डिग्रीचा अँगल डॉट आपण केला आणि हा एक अशा पद्धतीने इथे जॉईन करून दिलेला आहे. ठीक आहे, काय झालं, हा 90 डिग्रीची परपॅन्डिक्युलर याच्यावरती मी ड्रॉ केली. याला मी ए पॉइंट दिलं, याला काय नाव दिलं मी, ए पॉइंट नाव दिलेलं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नेक्स्ट स्टेप. नेक्स्ट स्टेप माहिती आहे तुम्हाला, 1 युनिटचं जे डिस्टन्स आहे ते 1 युनिटचं डिस्टन्स घेऊन आपण काय करणार आहोत, इथे आर्क काढणार आहोत. मग हे आहे तुमचं 1 युनिटचं डिस्टन्स. ठीक आहे, हे 1 युनिटचं डिस्टन्स घेतलं, इथं ठेवलं आणि इथे काय केलं मी अशा पद्धतीने हे आर्क ड्रॉ केलेला आहे. त्यानंतर आपण काय करतो, हे आणि हे डिस्टन्स काय करत असतो, हे जॉईन करत असतो. इथे मी बी नाव दिलं, आता हा आणि हा इथे आपण जॉईन करूया ओरिजिनशी.
सो हे दोघं मी जॉईन केलेले आहे. जॉईन केल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, हे आणि हे डिस्टन्स घेऊन आर्क काढणार आहोत आणि मग एक आपल्याला पर्टिक्युलर डिस्टन्स मिळणार आहे. आता हे आणि हे डिस्टन्स काय केलं मी, अशा पद्धतीने हे मोजून घेतलं आणि इथे मी अशा पद्धतीने हा आर्क ड्रॉ केलेला आहे, केला आणि हा आर्क आलेला आहे तुमचा √5. आता तुम्ही म्हणाल हा √5 कशा पद्धतीने आलेला आहे. बघा, तुम्हाला सगळ्यांना पायथागोरस थेरम माहितीच आहे. हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स किती आहे, 2 आहे. हे डिस्टन्स किती आहे तुमचं टोटल, हे डिस्टन्स आहे 2. हे डिस्टन्स किती घेतलं आपण, 1 युनिटचं. मग according to Pythagoras theorem, according to Pythagoras theorem, पायथागोरसचं theorem आपण इथे काय वापरणार आहोत. इथे काय झाला तुमचा एक राईट अँगल ट्रायंगल तयार झाला, OAB. In triangle OAB काय करणार आहोत आपण, that is hypotenuse square OB square is equal to OA square plus AB square. मग तुम्ही मला सांगा OA square किती घेतले आहे, 2 स्क्वेअर, आणि AB square काय घेतलेला आहे, 1 स्क्वेअर. सो 2चा स्क्वेअर आला 4 आणि 1चा स्क्वेअर काय आला तुमचा 1च आलेला आहे. मग आपण पुढे काय करतो, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेत असतो. OB square is equal to 5, taking square root. हा स्क्वेअर रूट घेऊया आपण बोथ साइडचं, taking square root of both side, therefore OB is equal to √5. मग OB √5 का आला तुमच्या लक्षात आलं, कारण हे जे डिस्टन्स आहे हे आपण 2 घेतलेलं आहे, हे 1 घेतलेलं आहे आणि त्याला आपण पायथागोरसचं थेरम जर वापरलं तर हे डिस्टन्स मिळालेलं आहे √5. याचा अर्थ इथे याला मी P नाव देते, हे आलेलं आहे तुमचं रॅशनल या इरॅशनल नंबर √5 आपण हा नंबर लाईन वरती दाखवला आहे. ठीक आहे, हा आला आहे तुमचं इथे काय √5 आलेला आहे. त्याच्याच पुढे आपण लगेच √6 दाखवूया. हा √6 दाखवणं सिंपल आहे. आता इथे काय करणार आपण, परत इथे एक परपेंडिक्युलर ड्रॉ करणार आणि परत हे डिस्टन्स जॉईन करणार आणि √6 पण आपल्याला सिम्पली मिळणार आहे. तुमचं प्रोटॅक्टर घ्या, प्रोटॅक्टर घेतल्यानंतर इथे ठेवून परत 90 डिग्रीचा जो एक परपेंडिक्युलर आहे तो आपण ह्या लाईन्सला इथे ड्रॉ करणार आहोत. ठीक आहे, हा परपेंडिक्युलर तुम्ही ड्रॉ केलेला आहे. हा इथे आपण अशा पद्धतीने दाखवूया. त्यानंतर परत हे 1 युनिटचं डिस्टन्स घेऊन इथे आर्क करूया. आता हे 1 युनिटचं डिस्टन्स मी घेते आहे, दिसतंय तुम्हाला? हे 1 युनिटचं डिस्टन्स मी परत घेतलं, इथं ठेवलं आणि इकडे परत एक आर्क केलेला आहे, दिसतोय तुम्हाला? हा आर्क आलेला आहे. त्यानंतर हे आणि हे डिस्टन्स मी जॉईन करणार आहे. चला हे डिस्टन्स आपण आता इथे जॉईन करूया.
ठीक आहे, हे डिस्टन्स आपण इथे जॉईन केलेलं आहे. हे काय आलेलं आहे तुमचं √6. कशा पद्धतीने, चला बघूया. आपण काय केलं आता इथे, आपण परत हे आणि हे डिस्टन्स घेतलेलं आहे या पॉइंटचं. याला आपण काय नाव देऊया, सी नाव देऊया. ह्या पॉइंटचं डिस्टन्स घेतलं आणि परत काय केलं आपण इथे अशा पद्धतीने हा आर्क ड्रॉ केलेला आहे. हा आर्क आलेला आहे तुमचा इथे या पद्धतीने. ठीक आहे, हे झालं √6. आता हे √6 कसं आलं बघा. हा, हे जे डिस्टन्स आहे, हा, इथे तुम्हाला परत एक राईट अँगल ट्रायंगल तयार झाला, कोणता, OPC. In right angle triangle OPC तयार झालेला आहे. इथे परत आपण पायथागोरसचा थेरम वापरणार आहोत. That is OC square, OC square is equal to OP square plus PC square plus PC square. आता एवढं अंतर किती आहे तुमचं, हे आहे √5. OP हे अंतर किती आहे, OP इथे लिहून घ्या, OP distance किती आला तुमचं, √5 आलेलं आहे. आणि हे डिस्टन्स किती आहे, PC किती आहे, PC आपण 1 युनिट घेतलेला आहे. मग या किमती टाकूया. मग OP square आला √5चा स्क्वेअर प्लस PC square म्हणजे 1चा स्क्वेअर. मग तुम्हाला मॅथमॅटिक्सचा रूल माहिती आहे, असं असल्यानंतर हे दोन्ही कट होईल, तो इथे 5 येईल आणि 1चा स्क्वेअर 1, सो 5 प्लस 1 किती आले 6. मग आपण दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घेणार आहोत. OC is equal to √6, म्हणजे हे डिस्टन्स किती आलं तुमचं √6. म्हणजेच इथे आपण एक नाव देऊया, Q नाव देऊया. हा पॉइंट तुमचा आलेला आहे √6. सो हा पॉइंट काय आला √6. म्हणजे नंबर लाईन वरती इथे पण शो केला, इथे तुमचा √5 आला, इथे काय आला तुमचा √6 आला. आता याच पद्धतीने आपण √7 पण शो करणार. कशा पद्धतीने, इथे परत परपेंडिक्युलर ड्रॉ करा, परत आर्क काढा, सेम मेथड करा, तुम्हाला √7 पण मिळणार आहे. चला √7 ड्रॉ करूया. मी काय केलं आता इथे या क्यू वरती परत एक 90 इथे ठेवलं, 90 डिग्रीचा एक अँगल काढून घेतला आणि परत काय केलं, एक लाईन जी आहे ती इथे या पद्धतीने ही जी लाईन आहे तिथे ड्रॉ केलेली आहे. सेम मेथड करणार आहोत आपण. ठीक आहे, 90 डिग्री परत इथे ड्रॉ केलेला आहे. त्यानंतर परत 1 युनिटचा डिस्टन्स घेणार, इकडे मी आर्क काढणार आहे. आता हे मी 1 युनिटचं डिस्टन्स घेतलं आहे नेहमीप्रमाणे. ठीक आहे, इथे ठेवलेलं आहे. इथे ठेवून काय केलं मी, इथे अशा पद्धतीने आर्क काढलेला आहे. हा आर्क इथे आलेला आहे आणि ही आणि ही लाईन परत आपल्याला जोडायची आहे. चला ही लाईन जॉईन करूया.
सो अशा पद्धतीने ही लाईन आपण काय केलेली आहे? जॉईन केलेली आहे. तुम्ही जर कर्कटकच्या साहाय्याने काढलं, तुमच्या राऊंडरच्या साहाय्याने, तर व्यवस्थित ही मिळणार आहे. ठीक आहे. मग हे काय आलेलं आहे तुमचं? रूट सेवन आलेलं आहे. मग रूट सेवन कसं आलं? हे काय मिळालं आपल्याला? Root seven. आता हे आपल्याला नंबर लाईन वरती काय करायचं? परत प्लॉट करायचं. परत काय करायचं? हे आणि हे डिस्टन्स घ्यायचं, इकडे आर्क काढायचं आहे. ठीक आहे. हे आणि हे डिस्टन्स घेऊया. डिस्टन्स घेतलं. इकडे काय केलं आपण? एक आर्क प्लॉट केलेला आहे. ठीक आहे. हा आलेला आहे तुमचा आर्क जो मला दिसतो आहे, हा आर्क आलेला आहे. ठीक आहे. आणि मग हे डिस्टन्स काय आलं तुमचं? Root seven. So अशा पद्धतीने root five, root six, root seven. पण इथे काय झालं? आपण एक पॉइंट नाव दिलं. समजा आपण काय दिलं आता? P Q D C D, D नाव दिलं इथे आपण. पण हे रूट सेवन कसं आलं हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आपण प्लॉट केले, प्लॉट करणं खूप सिंपल आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, रूट फाय काढायचं असेल तर तुमचं जे परपेंडिक्युलर आहे तो 2 वरती येणार, त्याच्यानंतर रूट फाय येणार, मग root six, root seven, root eight, nine, 10 हे क्रमाने येणार आहे. मग इथे तुमचा एक राईट अँगल तयार झाला, कोणता? ओ. इथे नाव दिलं ना आपण, याला नाव देऊया आपण समथिंग, याला पी क्यू आर नाव देऊया, समजा आर नाव देऊया. ठीक आहे. मग इथे ओ आर, ओ आर स्क्वेअर, हे काय आहे? पायथागोरसचं थेरम आपण इथे वापरणार आहोत. इथे एक राईट अँगल तयार झाला, कुठला? O Q D. In right angle triangle O Q D. O Q D मध्ये आपण पायथागोरस थेरम वापरणार आहोत. काय येणार आहे तुमचं Pythagoras theorem? OD square, OD square is equal to OQ square, OQ square plus तुमचा QD square, plus QD square. आता तुम्ही मला सांगा, ह्या ओ पासून ते ह्या क्यू पर्यंत डिस्टन्स किती आहे? हे डिस्टन्स आहे तुमचं आता रूट सिक्स. किती डिस्टन्स आहे? हे रूट आहे, म्हणजे तुमचं इथे लिहिते मी ओ क्यूचं जे डिस्टन्स आहे ते रूट सिक्स आलेलं आहे. आणि हे किती घेतलं? हे आपण 1 घेतलेलं आहे. कोणतं? क्यूडी. क्यूडी हे डिस्टन्स आपण 1 घेतलेलं आहे. या व्हॅल्यू पुट करूया, रूट सिक्सचा स्क्वेअर प्लस वनचा स्क्वेअर. मग तुम्हाला माहिती मॅथमॅटिक्समध्ये हे हे कट होतं, काय आलं तुमचं? 6 plus 1 is equal to 7. आपण बोथ साईडचं काय करूया? स्क्वेअर रूट घेऊया. OD square is equal to 7. Square root घेतल्यानंतर काय होईल तुमचं? OD is equal to root seven. So अशा पद्धतीने रूट सेवन कसं आलं, कशा पद्धतीने राईट अँगल ट्रायंगल तयार झाला आणि कशा पद्धतीने आपण पायथागोरस थेरम यूज केलं, I think तुम्हाला सगळं छानपैकी क्लिअर झालं असेल. मी आतापर्यंत root three, root two, three, five, six आणि सेवन हे तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेले आहे. तर आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.